या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
भागात दादा हे पदयात्रा
आज प्रभाग क्रमांक बारा साईबाबा चौक गीतानगर असेल या ठिकाणी आमची पदयात्रा किंवा डोर टू डोर लोकांची गाठीभेटी झाली. लोकांचा अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला लाभलेला आहे आणि या ठिकाणी आम्हाला चांगलं रिस्पॉन्स या ठिकाणी मिळत आहे.
काय पब्लिकचं म्हणजे हे आहे, प्रतिसाद कसा आहे, काय
लो लोक कसं भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून या ठिकाणी मोदी साहेबांची कामं असेल, आदरणीय आमचे देवाभाऊ असतील, फडणवीस साहेबांची कामं असतील, आमचे नवनिर्वाचित आमदार देवेंद्रदादा कोठे साहेब असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी सोलापूर शहराला जवळपास शंभर कोटीचा निधी या ठिकाणी एका वर्षाच्या आत ते आणू शकले. आणि आपली पाणीपुरवठी जो पाणीपुरवठ्याची जी योजना आहे, लोकांना आज पाच दिवसाआड सहा दिवसाआड पाणी येतं, त्याच्यावर जे आपले आमदार साहेब जे काम करत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी साडेनऊशे कोटी आमदार साहेबांनी या ठिकाणी मंजूर केलं आणि त्याच्यावर आता ते काम करत आहेत. भविष्यात तुम्हाला माहिती आहे पाच ते सहा महिन्यात या ठिकाणी एक दिवसाआड किंवा रोज पाणी पुरवठा हे करायचं या ठिकाणी आमचं मानस आहे आणि त्याच्या ते हे अजेंडा सर्वांच्या समोर ठेवून या ठिकाणी आम्हाला नागरिकांनी उत्सर भरघोस या ठिकाणी आशीर्वाद देत आहेत.
आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाने व आमदार देवे विनायकदादा कोंड्याल यांच्या मार्गदर्शनाने आज गीतानगर व साईबाबा चौक विजयनगर या परिसरात पदयात्रा चालू आहे. पदयात्रात हा रिस्पॉन्स चांगला मिळत आहे. नागरिकांचा रिस्पॉन्स, हे माझा घरचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी मी लहानपणापासून या ठिकाणी मी वावरलेला आहे. सर्वजण या आपुलकीने सांगत आहेत की तुम्ही सर्वजण तुम्ही प्रचाराला पण आला नाही तर पण तुम्हाला विजय निश्चित आहे, तुम्ही काय हरकत घेऊ नका. सर्वांनी आम्हाला आशीर्वाद देत आहेत. या प्रभागाचा विकास आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या माध्यमातून रस्त्याचा असू द्या, ड्रेनेजचं काम असू द्या, सर्व कामे मार्गी लागत आहेत. नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहे या भागात.
नमस्कार, या या ठिकाणी मी बारा नंबर प्रभागमधून हरिनिवास बिल्ला बोलतो. वास्तविक पाहता भाजपाने उमेदवारी चांगले दिल्याने असा अफवा आहे. दिलेले चार उमेदवारांचे मी वर्णन करतो. विनायक दादा म्हणजे विकास पुरुष आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही आहे. सिद्धेश्वर दादा हे गोरगरिबांना अडचणीला मध्यरात्री कोण येत नाही, गेल्या वेळी पडले सुद्धा असताना सुद्धा त्यांनी पाच वर्ष कंटिन्यू लोकांशी सातत्यपणा ठेवून काम केलेले आहे. त्याचप्रमाणे अर्चनाताई अर्चनाताई सामाजिक कामामध्ये आम्ही गेले दहा वर्ष एकत्र सामाजिक काम करतो. त्यांनी काय सामाजिक काम करतात, त्यांना आता राजकीय पाठबळ मिळालं. त्या त्याचप्रमाणे खजुरगीताई सिद्धाराम कजुर्गीच्या माध्यमाने सामाजिक काम कित्येक वर वीस वर्षापासून आम्ही सोबत करतो, त्यामुळे सगळे ओळखीचे चेहरे आहेत, चांगलेच यांना विरोधकच नाही आहे. वास्तविक पाहता एकतर्फी मतदान आहे. काही लोक फक्त मतदान व्हावं म्हणून माघार घेत नाहीत. विजय निश्चित आहे दादांनी आणि त्याचप्रमाणे देवेंद्र दादांनी अगदी उत्तमरित्या सोलापूर जिल्ह्याला एक युवक आमदार काय काम करू शकतो हे दाखवलेलं आहे. आता येणाऱ्या काळामध्ये आमचा चार उमेदवार, चार नगरसेवक निवडून येतील आणि अजूनही दमदार काम होईल.
ಎಲ್ಲ ಜನರದ್ದು ಚಲೋ ಪ್ರತಿಸಾದ ಚಲೋ ಪ್ರತಿಸಾದ ಅದ್ರಿ. ಎಲ್ಲ ನಾವು ಕಮಲಕ್ಕೆ ಹಾಕ್ತೇವೆ ತಂದು ಎಲ್ಲಾರ್ದು ಇದೇ ಮಾತು.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री, आमच्या सगळ्यांचे लाडके देवाभाऊ, देवाभाऊंनी जी आर्थिक मदत देऊन आमच्या बहिणींचा आर्थिक आणि स्वाभिमान जो उंचावला आहे त्याची साक्ष या प्रभागात सर्व महिला देत आहेत. आपल्या या मध्याचे आमदार मान्य देवेंद्र दादा कोठे यांनी एक वर्षाचे हजार कोटींची कामं करून अभूतपूर्व असा जो विकास केलेला आहे, या विकासाची साथ म्हणजेच या सगळ्या महिलांनी आमच्या बंधूंचा हात आहे आणि या ठिकाणी कमळ फुलणार हे प्रत्येक जण आम्हाला आश्वासित करून सांगत आहे. त्याच्यामुळे आम्हाला संपूर्ण खात्री आहे की बाराचं जे प्रभागाचं जे पॅनल आहे ते सर्वाधिक मताने या ठिकाणी निवडून येणार. ही विजयाची नक्की पावती लोकांनी आज या ठिकाणी.
बारामध्ये जे योग्य उमेदवार दिलेले आहेत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आम्हाला हक्काचं विनायक दादा व अर्चनाताई वडनाल कलजुर्गीताई, आमचं हक्काचं मित्र सिद्धेश्वर कमटम यांचं बालपण व शिक्षण आमच्या प्रभागातच झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला कामाच्या काही अडचणीचं पुढं भविष्यात येणार नाही असं मी अपेक्षित हे करतो. प्रभाग क्रमांक बाराच्या वतीने विनायक दादाला व पूर्ण पॅनलला भरघोस मतं निवडून देऊन सोलापूरचं भावी महापौर म्हणून प्रभाग बाराचे विनायक दादा कोंडाल यांना मी विजय असं घोषित देतो, शुभेच्छा देतो.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.